पाचोरा शहरापासून उत्तरेस असलेल्या टेकडीवर पौराणिक कथेचा आधार असलेल्या व महादेवाच्या अनेक अवतारांपैकी खंडोबा अवताराचे मंदिर आहे. आख्यायिकेनुसारच या टेकडीवर खंडोबाने केलेल्या दुसऱ्या विवाहाचे हाताचे काकण सोडल्याने या टेकडीला काकणबर्डी असे नाव पडल्याची कथा प्रचलित झाली. मार्गशीर्ष महिन्यात चंपाषष्ठीला येथे मोठ्या भक्तिभावात यात्रा भरते. यानिमित्त भाविकांकडून मंदिरास रंगरंगोटी, रोषणाई, झेंडूची फुले लावून सजवले जाते. तर आज दिनांक सात डिसेंबर रोजी जय मल्हारच्या गजरात हळद खोबरे उधळून मल्हारी मार्तंडची तळी उचलून आरती व सदानंदाचा एडकोट एडकोटचा गजर भाविक करून घरोघरी व भरीत व बाजरीच्या भाकरीचा नैवेद्य चढविला गेला. काकणबर्डी देवस्थान राज्यातील मल्हार भक्तांचे श्रद्धास्थान आहे. पौष महिन्यातील चंपाषष्ठीला या यात्रेला राज्यातून भाविक दर्शनास येतात. या यात्रेला शेकडो वर्षाची परंपरा आहे. पूर्वी टेकडीवर लहान पुरातन मंदिर होते. भाविकांनी या मंदिराचा तीन वेळा जीर्णोद्धार केला. त्यानंतर दानशूर व भाविकांच्या योगदानातून मंदिरात बदल करून सभागृह असलेले मंदिर साकारण्यात आले. तसेच जिल्हा परिषद अंतर्गत धार्मिक स्थळांच्या विकास निधीतून टेकडीवर चढण्यासाठी पायऱ्या व भाविकांच्या सोयीसाठी भक्त निवास तसेच पिण्याच्या पाण्याच्या टाक्यांची सोय अलीकडे केली आहे. या व्यतिरिक्त दर रविवारी येथे भाविक दर्शनास येतात. या पुरातन देवस्थानाचा सर्वांगीण विकास व्हावा ही भाविकांची मागणी होती. ही गरज ओळखून पाचोरा भडगाव मतदारसंघाचे आमदार किशोर आप्पा पाटील यांनी या परिसराच्या विकासासाठी पाच कोटींचा विकास निधी मिळवून दिल्याने येथे कामे सुरू झाली आहेत. काकणबर्डीवर खंडोबाच्या दर्शनात सर्वच स्तरावरील बालगोपाळ, स्त्री पुरुष यांनी हजेरी लावली. टेकडीसह परिसरात खेळणी, पाळणे, खाद्यपदार्थाच्या हॉटेल्स, रसवंती व इतर दुकाने थाटली होती. तसेच भाविकांना पिण्याच्या पाण्याची सोय जोगेश्वरी ॲक्वातर्फे करण्यात आली होती. यात्रेत शेव, मुरमुरे, गुळाची जिलेबी, रेवड्या या खाद्यपदार्थांसह खंडोबावर उधळण्यासाठी हळद व खोबरे, झेंडूच्या फुलांच्या माळांची मोठी विक्री होत होती. येथे शहरातील दानशूर व्यक्तींच्या योगदानातून वृक्ष लागवड व संवर्धन करून पर्यावरण वाढीचे कार्य सुरू आहे. तर प्रसिद्ध आर्टिस्ट लक्ष्मण सूर्यवंशी यांनी या मंदिरातील मूर्ती रंगवली आहे. मोठ्या उत्साहात हा यात्रोत्सव सुरू असल्याचे सायंकाळी सहा वाजता दिसून आले. आमच्या चॅनलला लाईक करा, सबस्क्राईब करा, बेल आयकॉनवर क्लिक करा आणि हो, शेअर करायला विसरू नका.